जरांगे पाटलांसारखे समाज बांधव एकत्रित होते आणि म्हणूनच मराठ्यांचा लढा आता अखेर अंतिम टप्प्यात आलेला आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे-पाटील यांच्या उपस्थितीत शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सरकारनं काढलेल्या सगळे सोयरे अधिसूचना करून मराठा समाजाला सरसकट पन्नास टक्क्यांमध्ये आरक्षण, टक्क्यांवरील गुन्हे सरसकट मागे घ्यावेत. हा लढा गरजवंत मराठ्यांचा असून आरक्षण मिळाल्याशिवाय हा समाज माघार घेणार नाही. या रॅली झालेल्या सर्व मराठा बंधू भगिनींचं वतीनं सहर्ष असं मनापासून स्वागत केलं जातंय. या शांतता रॅलीमध्ये सामील झालेल्या महिला भगिनींना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आपणच सर्व बांधवांनी घ्यायची आहे. या रॅलीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे, ची सुद्धा सोय केलेली आहे. आपण पाणी पिलेले कुठेही टाकता कुंडीतच टाकायला हव्यात. याचबरोबर फूड पॅकेट सुद्धा कचरा कुंडीतच टाकायला, प्रकारचा कचरा याची दक्षता प्रत्येक बांधवांनी घ्यायची आहे. खरं तर आजपर्यंत अनेक समाज बांधवांनी या आरक्षणाच्या लढ्यानंतर कोणत्याही आक्षेपार्ह घोषणा द्यायच्या नाहीयेत. बंधू भगिनींनी शांततेनं कोणत्याही प्रकारचा गोंधळ न करता शांततेनं हळूहळू पुढे चालत राहायचंय. ही लढाई आपल्याला शांततेत जिंकायची आहे बांधवांनो, त्यामुळे सर्व समाज बांधवांनी सहकार्य करायचंय ही विनंती. सर्व उपस्थित समाज बांधवांना नमस्कार. मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे, वेगवेगळी आंदोलनं करण्यात आली, मात्र आरक्षणाचा प्रश्न निकाली निघालेला नव्हता. गत वर्षापासून मनोज पाटील यांनी आरक्षणाचा विषय हाती घेतल्यामुळं या ठोस निर्णय होण्यास सुरुवात झाली आहे. सारख्या हुतात्म्यांच्या नगरीतून केली जाणार असल्यानं या आरक्षणाला यश नक्कीच मिळेल विश्वास आता सर्व समाज बांधवांना वाटू लागला आहे. आरक्षण योद्धा मनोज जरांगे शांत रॅलीला मराठा मधून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला होता. ची सुरुवात जिल्ह्यात होणार आहे. मराठा समाजाला सरसकट मधून आरक्षण मिळालंच पाहिजे ही पहिली गोष्ट मनोज जरांगे पाटील साक्षीनं अठरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी या सोलापुरात या सिद्धरामेश्वरांच्या पावन त्यावेळी मोजकेच पण ध्येय पाटलांसारखे समाज बांधव एकत्रित होते आणि म्हणूनच गरजवंत मराठ्यांचा लढा आता अखेर अंतिम टप्पा आयोजन आज सोलापुरात करण्यात आहे. सगळे सोयरे अधिकाऱ्याचं कायद्यात रूपांतर मराठा समाज.